कारंजा घाडगे येथे जय बेलखेडे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या मागणीवरून चक्काजाम आंदोलन. पहा GRAPHENE WORD NEWSवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या परिचित व्यक्तीला लिंक पाठवा.
चला बसा बसा गाडीत बसा, ए, बसा बसा गाडीत बसा, चला.
त्याच्यानंतर हे बी सांगतो तुम्हाला, यदि आमचा सातबारा कोरा नाही झाला,
साईड लावून जा, साईड ला.
मानधन वाढलेलं पाहिजे.
लोड नका घेऊ, आपापच होते, आपापच होते. घेणारा आहे तिकडे लोड.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. म्हटल्याप्रमाणे BJP सरकार असो या राष्ट्रवादी असो पवार साहेबांची या शिवसेना शिंदे साहेबांची, हे जे जाहीरनामा त्यांनी बोललेले होतं का आम्ही आलो दुसऱ्याच दिवशी तुमचा सातबारा कोरा करू. शेतकऱ्यांच्या तेवढ्याच आशा आहे, सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला पूर्णपणे भाव भेटलेला पाहिजे व आमचे कृषी मंत्री चांगल्या पद्धतीने हे पत्ते आता खेळत आहे आणि ह्या पत्त्याच्या माध्यमातून मला वाटते का रमी खेळत होते, उद्या जाऊन आमचे पोट्टे एखाद्या डाव पत्ते खेळले का जेलात टाकते आणि हे लोक साले पत्ते खेळते त्याला जेलात नाही टाकत. विचार करा. कारंजा घाडगे टोलनाक्यावर नारा फाटेला आज आमचा पहिला दिवस आहे आंदोलनचा, आता सुरुवात आहे, बाकी पिक्चर पुरी बाकी आहे. आणि मी सांगतो BJP सरकारला ह्या शेतकऱ्यांचा इशारा आहे, यदि तुम्ही आमचा सातबारा कोरा नाही केला तर आम्ही तुम्हाला पूर्णपणे कोरा करून दाखवू, एवढं आमचं तुम्हाला आश्वासन नाही, चॅलेंज आहे.